वनिता विद्यालय कन्नड आणि मराठी माध्यम हायस्कूल बेळगाव. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा सहावा पाठ ख्रिस्त धर्म आणि इस्लाम धर्म या पाठाचा अभ्यास करणार आहोत. तर पहा पाठाचा परिचय. भारताला धर्मनिरपेक्ष राष्ट्र असे का म्हणतात? तर येथे अनेक जाती धर्माचे लोक सहकार्याने जीवन जगत असतात. अशा भारतातील काही धर्मांची माहिती समजून घेऊया आपण. मध्ययुगामध्ये युरोप आणि आशिया खंडातील अनेक घडामोडींचा भारतावर कोणताच प्रभाव पडला नव्हता. प्रामुख्याने ख्रिस्त आणि इस्लाम धर्माचा उदय, प्रसार, पडणारा प्रभाव भारताच्या ऐतिहासिक संदर्भानुसार समजून घेणे. या पाठामध्ये येशू ख्रिस्त आणि प्रवादी महम्मदांचे जीवन तसेच शिकवण याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. त्याबरोबरच रोमन कॅथोलिक चर्च एक प्रबळ संघटना म्हणून समोर येण्यामागील पार्श्वभूमी, तसेच इस्लामिक साम्राज्याची स्थापना आणि अरब नागरिकांचे योगदान आणि जागतिक इतिहासावर मोगल आणि ऑटोमन तुर्कांचा प्रभाव यांची माहिती देण्यात आलेली आहे. तर आता आपण ख्रिस्त धर्म पाहूया. आज जगामध्ये व्यापकपणे प्रचलित असलेले धर्म म्हणून ख्रिस्त आणि इस्लाम धर्मांना आपण ओळखू शकतो. त्यांचा उदय, विकास आणि त्यांचा वाढता प्रभाव आता आपण समजून घेऊया. ख्रिस्त धर्म हा दोन हजार वर्षांपूर्वीचा आहे. या धर्माचा संस्थापक येशू ख्रिस्त, जीसस क्राइस्ट आहे. बायबल हा ख्रिस्त धर्माचा पवित्र ग्रंथ असून बायबलमध्ये येशू ख्रिस्ताचा जीवनपट तसेच त्यांचे उपदेशही दिलेले आहेत. जीसस याचा मराठीमध्ये अर्थ आहे येशू. ख्रिस्त शब्दाचा अर्थ आहे रक्षक. येशू ख्रिस्ताचे जीवन पहा. तर येशूचा जन्म बेथलेहेममध्ये झाला. त्याच्या आईचे मेरी एम्बाकय असे नाव होते. तो तीस वर्षांचा झाल्यानंतर घरातून बाहेर पडून गोरगरिबांची सेवा करण्यात गुंतला होता. दया, करुणा हेच धर्माचे या मूळ आहे असे तो गोष्टींच्या आधारे उदाहरणे देत उपदेश करीत असे. येशू ख्रिस्तांच्या अनुयायींची संख्या तसेच त्यांच्या विरोधकांची संख्या जास्तच होती. उच्चवर्गीय, कट्टरपंथीय हे येशूंचे विरोधक होते. येशू हा राजद्रोही असल्याचा ठपका ठेवून त्याला क्रुसावर चढवले गेले. त्यावेळी अपराध्यांना क्रुसावर चढवत असत.
तर येशू ख्रिस्ताचे उपदेश पहा. आम्ही सारी देवाची मुले आहोत, आम्ही सारे बंधू भगिनी आहोत असे येशूने सांगितले. पाप करू नये, शुद्ध जीवन जगावे असा उपदेश त्याने केला. सर्वांवर प्रेम करा, एका गालावर मारल्यावर दुसरा गाल पुढे करा, मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे असा उपदेश त्यांनी केला. येशूच्या मरणानंतर त्यांच्या उपदेशांच्या त्यांच्या बारा परमशिष्यांनी उत्साहाने प्रचार केला. त्याचा परिणाम म्हणून काही रोमन साम्राज्यामध्ये ठिकठिकाणी ख्रिश्चन समुदायाचा पाया घातला गेला. त्याचवेळी ख्रिस्त धर्मीयांचा अनेक रीतीने छळ करण्यात आला. पण काही कालावधीनंतर रोमन साम्राज्याने ख्रिश्चन धर्माला मान्यता दिली. काही कालावधीनंतर इटलीतील रोम हे शहर ख्रिस्तांचे मुख्य केंद्र म्हणून उदयाला आले. तेथील पोप हा त्याचा प्रमुख झाला. पोपच्या अधिकाराखाली युरोप जगाच्या इतर भागात ख्रिश्चन धर्माच्या प्रचारकांनी भेट देऊन धर्मप्रचार केला. कालानुक्रमे रोमन कॅथोलिक चर्च एक प्रबळ संघटना म्हणून उदयास आली. त्याबरोबरच पोप गुरूंचे आर्थिक आणि राजकीय वर्चस्व वाढले. तर एवढा भाग आपण पाहिला. यापुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.